sharad pawar आणि ajit pawar यांचे आता दोन गट पडलेत. कार्यकर्तेही विभागले गेलेत. कधी काळी एकत्र काम करणारे कार्यकर्ते आता एकमेकांचे दुश्मन झालेत. एकमेकांवर टीका आणि उणीधुणी काढली जातात. अशातच पिंपरी चिंचवडचे sharad pawar गटाचे शहराध्यक्ष तुषार कामठे यांनी थेट अजित पवारांनाच लक्ष्य केलंय. अजित पवारांच्या ज्या गोष्टीचं कौतुक केलं जातं त्याच गोष्टीवर त्यांनी हल्लाबोल करत एक मोठा गौप्यस्फोट केला आहे. दादा नेहमी 6 वाजता उठतात, काम करतात याचं मोठं भांडवल केलं जातं, पण ते 6 वाजता का उठतात याचाच गौप्यस्फोट कामठे यांनी केला आहे. सकाळी सकाळी कोणताही कार्यकर्ता अजित पवारांकडे जात नाही, ते फक्त सकाळी सकाळी सर्व ठेकेदारांची काम करत असतात असा आरोपच त्यांनी करत खळबळ उडवून दिली आहे.
होल्डिंगला साहेब फोटो लावायचे, त्याच्यावर त्यांचं लक्ष असायचं. पण आज मी ठामपणे सांगू इच्छितो, जे म्हणत होते आम्ही विकास केलाय, विकास केलाय, विकास केलाय, पण त्यांनी विकास कोणाचा केलाय? माननीय ajit pawar हे कायम सांगतात, मी पहाटे 6 पासून उठतो आणि कामाला लागतो. इथं उपस्थित माझ्या माता भगिनी आहेत, युवक आहेत, आपल्यापैकी किती जण 6 वाजता उठून एखाद्या नेत्याच्या इथं कामाला जातो, काम सांगायला जातो? एक पण हात नाही यायचा वर. 6 वाजता उठून फक्त ठेकेदार व ज्यांची त्यांच्या पक्षातील त्यांच्या विचाराची जी लोक होती त्यांच्या कामासाठी दादा 6 वाजता उठायचे. आज दादांनी एवढा विकास केला असता तर त्यांचे चिरंजीव जे चिंचवड विधानसभेमध्ये 96,000 मतांनी मागे होते, पिंपरी विधानसभेमध्ये 62,000 मतांनी मागे होते, अशी परिस्थिती का आली?
पिंपरी चिंचवड हा अजित पवारांचा तसा गड आहे. याच गडात झालेला हा मोठा आरोप, त्यामुळे तो अजित पवारांच्या चांगल्याच जिव्हारी लागला आहे. कधी काळी कामठे यांनी अजित पवारांच्या नेतृत्वात काम केलं होतं. त्यांनीच असा गंभीर आरोप केल्यानं अजित पवारांनीही आपल्या ठेवणीतले शब्द काढत तसं प्रत्युत्तर दिलं आहे.
विकास व्हावा ही माझी भावना अजिबात नाही. मी विकास आणि काम हे काय आता 6 वाजता उठून कामं करतो, अधिकाऱ्यांना सकाळी लवकर बरोबर घेतो, तर एक शहाणा दीड शहाणा तुमच्याच भागातला ते म्हणतो की ajit pawar कॉन्ट्रॅक्टर घेऊन फिरतात. तुझ्या बापाने बघितलं होतं का माझ्याबरोबर कोणी कॉन्ट्रॅक्टर? काही बडबडायचं, काही करायचं, स्वतः काही करायचं नाही. आणि दुसरं कोण मायचा लाल सकाळी 6ला उठून कामाला लागलेला बघितलाय का? दाखवावर कुठला लोकप्रतिनिधी 6ला काम करतो ते. उगीच उचलली जीभ लावली टाळ्याला, त्याला किंमत पण नाही द्यायला पाहिजे. हे असले कितीतरी आले आणि कितीतरी गेले.
अजित पवारांनी एकेकाळी आपला सहकारी असलेल्याचाच बाब भर सभेत काढला. मात्र यावरून येणाऱ्या काळात sharad pawar गटाकडून अशाच पद्धतीनं अजित पवारांना लक्ष्य केलं जाणार हे आता स्पष्ट झालंय. मात्र ठेकेदारांबरोबर त्यांचे संबंध जोडले गेल्यानं दादांच्या अडचणीत पुन्हा एकदा वाढ होणार का असा प्रश्न निर्माण होतोय. तर दुसरीकडे आपल्याच एका जुन्या सहकार्याचा भर सभेत बाब काढणं कितपत योग्य याचीही चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे.
Vikas Mane, Lokmat.com, Pimpri Chinchwad.